Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
स्वर्गीय विठ्ठलराव शिर्के गुरुजी प्रतिष्ठान केंदूरच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त घेण्यात आलेल्या चित्रकला स्पर्धेचा बक्षीस समारंभ सरदार रघुनाथराव ढवळे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज केंदूर या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माननीय शिक्षण संचालक श्री दिगंबर देशमुख साहेब यांच्या शुभ हस्ते व माननीय सभापती सदाशिव अण्णा थिटे, प्राचार्य अनिल साकोरे सर, शाळा समितीचे श्रीहरी पऱ्हाड उपाध्यक्ष विशाल थिटे, तज्ज्ञ मार्गदर्शक माणिकराव शिर्के चेअरमॅन, रवींद्र भोसले उद्योजक तसेच शिक्षक व कर्मचारी यांच्या उपस्थितीत पार पडला. सूत्रसंचालन चंद्रकांत थिटे सर यांनी केले तर आभार प्रदर्शन गावडे सर यांनी मानले. तसेच देशमुख साहेब यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला सुद्धा भेट देऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शाळेच्या वतीने साहेबांचा सन्मान करण्यात आला. Maharashtra News Live साठी प्रतिनिधी अथर्वराज तोडकर, केंदूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.